एका कुटुंबाला लग्नापूर्वी वराने मागितलेल्या असामान्य मागण्या पाहून धक्का बसला. पण या हुंड्याशी संबंधित मागण्या नव्हत्या, त्या लग्नाच्या परंपरांमध्ये प्रतिष्ठा, साधेपणा आणि आदर परत आणण्याबद्दल होत्या. वराच्या अटी, ज्याची आता शहरात मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे, त्या खालीलप्रमाणे होत्या. एक. लग्नापूर्वीचे कोणतेही शूट केले जाणार नाही. दोन. वधू साडी घालेल, लेहेंगा नाही. तीन. लग्नादरम्यान मोठ्या आवाजातील अश्लील संगीताऐवजी फक्त मऊ वाद्यसंगीत वाजवले जाईल. चार. वरमाला म्हणजेच हारांची देवाणघेवाण दरम्यान फक्त वधू आणि वर स्टेजवर उपस्थित असतील. पाच. वरमाला दरम्यान वधू किंवा वराला उचलण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणालाही समारंभातून बाहेर पडण्यास सांगितले जाईल. सहा. एकदा पुजारी लग्नाच्या विधी सुरू केल्यानंतर कोणीही त्याला अडथळा आणणार नाही. सात. छायाचित्रकार, व्हिडिओग्राफर फोटोग्राफीसाठी लग्नाच्या विधींमध्ये व्यत्यय आणणार नाहीत किंवा लग्नविधी थांबवणार नाहीत. फोटो दूरवरून शांतपणे घ्यावेत. हा पवित्र अग्निपूर्वीचा पवित्र विवाह आहे, चित्रपट शूट नाही. आठ. छायाचित्रकारांनी सांगितल्याप्रमाणे वधू आणि वर कॅमेऱ्यासमोर अनैसर्गिक पोज देणार नाहीत. नऊ. लग्न समारंभ दिवसा झाला पाहिजे आणि बिदाई निरोप संध्याकाळपर्यंत पूर्ण झाली पाहिजे. यामुळे पाहुण्यांना रात्री उशिरा जेवणामुळे त्रास होणार नाही, ज्यामुळे अनेकदा निद्रानाश, आम्लता किंवा अपचन होते आणि ते वेळेवर आरामात घरी परतू शकतील याची खात्री होते. दहा. जो कोणी नवविवाहित जोडप्याला सार्वजनिक ठिकाणी मिठी मारण्यास किंवा चुंबन घेण्यास सांगेल, त्याला ताबडतोब कार्यक्रमस्थळावरून काढून टाकले जाईल. असे वृत्त आहे की वधूच्या कुटुंबाने या सर्व अटी आनंदाने स्वीकारल्या आहेत. समाज सुधारण्याच्या दिशेने एक सुंदर पाऊल खरोखरच सर्वांनी अनुकरण करण्यासारखे आहे. लग्न हे एक पवित्र मिलन आहे, देखावा नाही. परंपरेचा आदर करा, प्रतिष्ठा राखा आणि निरर्थक दिखावा टाळा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. प्रत्येक उत्सव आनंदी, सुंदर आणि आदरयुक्त होऊ द्या. धन्यवाद.